नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जाताना आपण पाहणार आहोत संपूर्ण देश हा जो उन्हाने उन्हाचे चटके सोसत आहे. काही भागामध्ये हीट वेव्ह आपल्याला पाहायला मिळतं. याचबरोबर राज्यामधील ही बहुतांश भागामध्ये हीट वेव्हचा प्रकोप आपल्याला यावर्षी पाहायला मिळाला. मात्र मान्सून दोन हजार चोवीसची आज धमाकेदार एंट्री आपल्याला केरळमध्ये झालेली पाहायला मिळाली. आज तीस May आहे तर तीस May रोजीच मान्सून केरळमध्ये दाखल झालेला आहे. ठराविक वेळ जर पाहिलं तर मान्सून हा वेळ एक दिवस वेळ अगोदर राज Kerala राज्यामध्ये दाखल झाला आहे. याचबरोबर मान्सून एक बहुतांश भाग हा केरळचा व्यापलेला आहे. याचबरोबर पूर्वोत्तर जे राज्य आहेत म्हणजे आसाम, मेघालय, त्रिपुरा, गंगटोक तसेच मणिपूर, इम्फाळ याही राज्यामध्ये मान्सून हा एक जून ते पाच जून दरम्यान हा प्र प्रवेश करत असतो. मात्र बंगालच्या उपसागरामध्ये रेमन नावाचे जे चक्रीवादळ तयार झालं त्या रेमन नावाच्या चक्रीवादळाच्या वादळामुळे पूर्वोत्तर जे राज्य आहे त्या भागामध्ये मान्सूनने लवकर प्रवेश केलेला पाहायला मिळाला आहे. याचबरोबर राज्याचा विचार जर केला तर राज्यामध्ये येणाऱ्या चोवीस दहा दिवसामध्ये मान्सून दाखल होण्याची दाट शक्यता आहे. शक्यतो तुम्ही पाहिलं तर मान्सून हा राज्याच्या तळकोकणामध्ये म्हणजे गोवा असेल, सिंधुदुर्ग असेल, याचबरोबर रत्नागिरीचा दक्षिण भाग असेल म्हणजे कणकवली वगैरे ह्या भागामध्ये पाहिलं तर पाच जूनला येतो तो. याच्याचबरोबर मुंबईचा विचार केला तर दहा जूनपर्यंत दाखल होत असतो. हा आहे सामान्य पद्धतीचा. मात्र यंदाचा वर्षी मान्सून हा केरळमध्येच लवकर आला आहे, त्या अनुषंगाने एक ते दोन दिवस अगोदरच राज्यामध्ये दाखल होण्याची दाट शक्यता आहे. आपण I am डीच्या मॅपनुसार जर पाहिलं तर एक जूनला मा मान्सून हा केरळमध्ये दाखल होत असतो. मात्र तीस May आहे, तीस मेला जो ब बहुतांश भाग केरळचा व्यापलेला आहे. याचबरोबर पूर्वोत्तर जी राज्य आहेत म्हणजे आसाम, अरुणाचल प्रदेश, मेघालय, सिक्कीम, गंगटोक हा भागा जो आहे या भागामध्ये ही मान्सून हा जवळपास पाच जूनपर्यंत दाखल होत असतो. मात्र तीस मेलाच मान्सून या ठिकाणी दाखल झालेला आहे. याचबरोबर Maharashtra कर्नाटकचा अर्ध्यापर्यंत भाग, याचबरोबर गोवाचा दक्षिण भाग भागापर्यंत पाच जूनला पोहोचत असतो. तसेच पाच जून ते दहा जूनपर्यंत मान्सून हा मुंबई, याचबरोबर मराठवाड्याचा दक्षिण भाग असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा, या तसेच पुणे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या हा भाग व्यापत असतो. तसेच त्याच्यानंतर पंधरा तारखेपर्यंतचा विचार केला, पंधरा जूनपर्यंत मानू मान्सून हा संपूर्ण Maharashtra व्यापत असतो. तर याचबरोबर जळगाव, धुळे, नंदुरबारचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये मान्सून हा सोळा ते सतरा जूनपर्यंत दाखल होत असतो. मात्र यावर्षी मान्सून हा थोडासा वेळ अगोदर आला आहे, त्यामुळे एक ते दोन दिवस मान्सून हा लवकर राज्यामध्ये येण्याची शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्यात तापमानाचा विचार जर केला तर विदर्भातील संपूर्ण जि जिल्हे आहेत, अकोला असेल, याचबरोबर भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, नागपूर, अकोला या संपूर्ण भागामध्ये पंचेचाळीस प्लस तापमान राहण्याची शक्यता आहे. आज नागपूरमध्येही हीट मुळे दहा जणांना त्या ठिकाणी बाधा पोचलेली पाहायला मिळालेली आहे. याचबरोबर मराठवाड्यामधील संपूर्ण जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, नांदेड, हिंगोली, परभणी, याचबरोबर धाराशिव, लातूर याही राज्याम याही जिल्ह्यामध्ये टेम्परेचर चव्वेचाळीस बेचाळीस ते चव्वेचाळीस डिग्री तापमान राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार जर केला तर नंदुरबार, याच धुळे, जळगाव हा भाग या भागामध्ये च चव्वेचाळीस डिग्री व काही भागामध्ये बेचाळीस ते त्रेचाळीस डिग्री टेम्परेचर राहण्याची शक्यता. तसेच नाशिकचा जो घाटाकडे भाग घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये छत्तीस ते अडतीस डिग्री तापमान राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुणे, सांगली, कोल्हापूर, सातारा जो घाटाकडचा भाग आहे मध्ये छत्तीस ते अडतीस डिग्री व पूर्वेकडील जो भाग आहे याचबरोबर सोलापूर जिल्हा आहे संपूर्ण तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर कोकणचा विचार जर केला तर कोकणामध्ये छत्तीस ते अडतीस व काही भागामध्ये चौतीस ते छत्तीस डिग्री तापमान राहण्याची शक्यता आहे. कारण की मान्सून जवळपास Kerala मध्ये दाखल झाला, त्याच्यानंतर राज्यामध्ये त्याचा जो प्रभाव आहे म्हणजे ढगांचं प्रमाण आहे ते हळूहळू ढग या ठिकाणी के कोकणात दाखल होत आहेत. त्या ढगांच्या प्रभावामुळे राज्यात कोकणामधील तापमानामध्ये घट झालेली पाहायला मिळत आहे. मात्र येणाऱ्या चोवीस तासात राज्यामध्ये कोणत्याही भागामध्ये कसल्याही पद्धतीचा पावसाची शक्यता नाही. कोकणचा विचार जर केला तर मुंबई मुंबईपासून जो खाली रत्नागिरीपर्यंत सिंधुदुर्ग, गोवा हा भाग आहे, या भागामध्ये ढगाळ वातावरण राहील व एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. जास्त जोरदार पावसाची शक्यता अजिबात नाही. हे होतं उद्याचा हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.